दिघी बंदराचा होणार विकास, 12 शहरे स्मार्ट होणार, 28,600 कोटी मंजूर. दिघी बंदराचा औद्योगिक विकास, पायाभूत सुविधांचा विकास.
केंद्रीय मंत्रिमंडळाने 12 नवीन औद्योगिक स्मार्ट शहरांच्या विकासाकरिता 28,602 कोटी रुपये मंजूर केले आहेत. महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील दिघी बंदराच्या औद्योगिक विकासाचा मार्ग मोकळा झाला आहे. यामुळे महाराष्ट्र राज्याची 1 ट्रिलियन अर्थव्यवस्था भरण्याची महत्वाकांक्षा पूर्ण होणार आहे. दिघी बंदर विकसित होताना औद्योगिकीकरणाला चालना मिळेल. मुंबई, पुणे, रायगड जिल्ह्याचा आणि तेथील राष्ट्रीय महामार्गांचा देखील विकास होईल. तसेच दिघी बंदराच्या परिसरात मल्टी मॉडेल लॉजिस्टिक पार्क देखील विकसित केला जाणार आहे. यामुळे रोजगाराला देखील चालना मिळेल.
मुंबई पुणे रायगडचा गतिमान विकास, रोजगाराला चालना मिळेल, राज्याची अर्थव्यवस्था बळकट होईल, महायुती सरकारचे वचन. गतिमान विकासाचे माणगाव आंतरराष्ट्रीय विमानतळाशी जोडणार.